नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहात सर्व? आता वाजले दहा. आता आम्ही चाललो आहे करबळ ताम्हणेला मावशीला भेटायला. खूप दिवसातून आई पप्पा सगळे चालले जात. मुलगा पण आहे, मिसेस पण आहे माझी. बघा आता ही आई आहे माझी,
लक्ष ऐक.
ही दिदी आहे, हा दक्ष आहे, ही मिसेस आहे दिया, हे बाबा आहेत पप्पा. आम्ही सगळं चाललो आहे एकत्र. खूप दिवसानंतर चाललो आहे भेटायला मावशीला ताम्हणे करंबेला. चला नंतर मग आपण भेटू. मामी पण आले वाशीवरून. ही बघा माझी मामी आहे. हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, तो तिला गाडी घेऊन आला. आम्ही सर्वजण जाते हो तिकडे. चला. मसला बाजारपेठ आहे ही. उजव्या साईडला रस्ता गेला तो तिकडे जातो बाजारपेठमध्ये. हा आहे ताम्हणे करंबे गावचा बोर्ड.
थांबा थांबा. ला नाव दिसलंय थोडंसं या. हाय का? हाय. ओके दक्ष.
हा रस्ता कच्चा आहे, आताच काम चालू झालेलं आहे, खडी पडलेली आहे फक्त.
रोड बनवलं ते रुंदी काय केलं?
हा गाव आहे चिरगाव भेकऱ्याचा कोंड.
वेगळ्याचा कोट.
आता आम्ही ताम्हणे करंबेला पोहोचलो आहोत. आता जातोय मावशीच्या गावी, मावशीच्या घरी चाललोय. हे बघा सगळे चालतायत. ऊन पण लागते कारण उन्हाचा दिवस भरपूर, मे महिना आहे ना, ऊन खूप आहे.
अरे.
माहिती आहे मला, आम्ही तिथं समोरच आहोत. आवाज दे. गेट उघडा आहे पण तुमचा. बोलायला मी आलो थांब.
हा सांगता. हो हो, वरालची.
हम्म?
पोपट.
पोपट आहेत पोपट. तोच आहे तोच आहे. आता आम्ही पोचलो आहे मावशीच्या घरी.
असली चप्पल.
हे काका आहेत, त्यांचा पाय दुखतोय, त्यांना चालायला होत नाही, त्यांना आम्ही बघण्यासाठी आलो आहे सर्वजण.
महिने झालं.
हे मावशी कशी आहेस? बरे आहेस ना?
काय हा मावशी, हा भाचा येत आहे बघाय म्हणा, हॉस्पिटलात भाचा येत आहे.
तुला आलो आलो भेट बघायला आलो बघ.
आता
आता आम्ही बघा आलो ना, आता बरी होती.
हां, हेच चालत औषध ठीक आहे.
आता जगला म्हणून.
ही त्यांची औषधं आहेत, A W P L product, आयुर्वेदिक औषधं आहेत ही.
चटई ना भाऊजी.
खूप फरक पडतो आहे औषधाने.
का मोठा झाला
पाणी बघ.
हम्म, हम्म, खूप मोठा झाला बघ.
मग मोठा झाला.
बरी आहेस ना?
बरी आहे ते. आता नको माझ्या पाया पड, जगून आला मग पाया पडतो तर आली असते.
घेऊ दे आता बहिणीने बहिणीचा आशीर्वाद घेऊन दे.
मग
बहिणीनी मग बहिणीने बहिणीचा आशीर्वाद घेत आहे आता पण तो असा बोलवून ये बाया,
मग असंच मग.
काय बाई ना, बाया रस्ता तरी काय हा असा?
ये बाया, फोन करतात आल्या आल्या विचारतात काय आल्या नाही त्या म्हणजे तुला बघाय.
नाही ग बाहेर रस्ता तरी काय जिवंत आहे बाई.
मग काय तुम्ही बहिणी तर मग मला वाटलं आल्या तुम्ही मुंबई तर आठवण करता, तर काय आठवणच नाही होत. मग हा आले. मग कामाला जात.
माझा मुलगा आता ते धंद्यावर कारागिर.
हो, ते कामाला गेलं.
मसल्या मिळल्या मसल्या
ही माझी सून, ही माझी माघारी,
हा.
मसल्या मिळल्याने मागना पदर वाटतात बोलता.
ही माझी नातवंडा, हा माझा मुलगा, एक मुलगी.
मावशीचा घर आहे हा. हे बघू, हे चूल,
मग असा होतं. आम्हाला काय नाही म्हणा. हा बघ.
हो साहेब, फोटो काढून आता मावशी.
पाठी जागा बरोबर
हे बघ, ही खोप आहे हो, ही फाट्यांची खोप.
ते वाटत खूप नाही सुनाला म्हणजे हा?
नेताच पाठी.
जागा भरपूर आहे मला पाठी.
मावशीचा पर फोटो.
जागा
जागा मग हा इकडं पर पर हा
आणि वरती आहे तर तुला
फाट्यांची खूप आहे.
तुझ्या घरातला असेल.
छानसा एकदम मस्त घर आहे बघा इकडे.
मोठी तरी का तू झाली साईस पक्षी
छान आहे मस्त.
मोठी झाली.
आज पण नाही येत. काय करशील तिकडे हो बाई, ह्या मार्केटला घे मग मार्केट वाटता करशील.
घेतला पाणी पिया भाऊ.
खास स्पेशल चिकन बनवलेलं आहे आमच्यासाठी बघा मावशीने.
हा? नाही बा काकाच कुठे का
एकदम मस्त छान चिकन आहे. मामी भरते, थाळ्या भरते बघा सगळ्या.
काका काकाच नाही खात. काकाच काय नाही खात. मटण त्याला
म्हणजे तिला दिवस नव्हते.
नाही पोरांना आपल्या देशी ते तिथं हात बघ
हम्म.
कोण नाही एकटी कुटुंबाची.
पाणी पिया खड्या.
तिथे काय हे पाहतो आणि असं असं
बसायचं
पटकन नाही बसायचा.
असं
बसतील बसतील.
थाली द्यायचा नाही तर मोठी
थाळी द्या हो.
तो दे- दे टेबलावर
मोठी थाळी असती तर मांडीवर घेतला असतं त्याने.
आता जेवणाची सुरुवात झालेली आहे.
ए माझ्या फोटो नको करू.
छान मस्त चिकन बनवलं आहे मावशीने. हे बघा मावशी जेव्हा बसले. हे आई आहे, मामी आहे, दक्ष आहे, पप्पा आहेत, दीदी आहे.
अरे कुणाला कुठं जातात?
छान मस्त एकदम जेवण बनवलेलं आहे. मस्त आहे बघा चिकन,
तू नको फोटो पाडू कसाला गोपाला.
छान आहे, मस्त चिकन बनवलेलं आहे एकदम.
लग्नात फोटो काढून आमच्या दोघांचा किती गेला किती तो नाही.
आता जेवण झालेलं आहे, सगळे गप्पा मारतेत ते बघा.
कुणाला सांगता?
मस्तपैकी जेवण झालंय.
कुणाला सांगता?
हे काका आहेत इथे, पप्पा आहेत,
कुणाला चोरीवाल्यांना नका सांगू.
ही मावशी आहे.
असं असं हे व्हिडिओ बनवत
आता आम्ही थोडा वेळ निघू घरी जायला, खूप उशीर झालाय.
खूप मुश्किल नाही.
त्याने गेला कधी फोन तरी करतोस काय? त्याने गेला पाठवायला तरी
मी पान खाते आता.
हा फोटो काढायचा मागं. बांधवी पण आहे लावलाय हा काय यशुताई तुम्ही माझ्या काय नाही
हो आणि बेस्ट ध्यान ठेवा व्यवस्थित. काय फोन करतो काय पण मग काय करणार माणूस.
काय फोन किती करी किती मोबाईल सून बोलताय काय माहिती मोबाईल कुठं लागलाय फोन.
अच्छा
चला आता आम्ही निघालो.
अच्छा असं कामामध्ये आता
तिथं बसता बसता बरोबर दारू नको करू.
तो काल पोरांना ठेवायसाठी आलाय. तू कशाला आता म्हणजे वरती
पोरं रजा पडली त्या पोराला घेऊन आले गावाला.
हा?
काय सुटली मग गाडी मिळत नाही.
काय बोलायचं आम्ही मुंबईमध्ये
आता आम्हाला वरळवणा
<coughs>
काय
रिक्षा केली ना ते परत टाइम परत ना मुंबईला आला.
बाळा
तो पोरांना ठेवायसाठी आला ना.
माझी मावा.
चला काका, हा चला. हो हो करा करा.
हार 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 याचा फोन हा घरी मोठ्या पोरीला.
हा हा रेश्माताईचं घर आहे. इथे बघा छानसा कलर मारलेला आहे. खूप मोठा आहे घर.
गावाला.
तो तू तुम्ही लोक नंतर हो तुम्ही
वरती लोक चला मग.
हा त्यांना औषध बिषध तांबामध्ये द्या आणि तुम्ही पण औषधी द्या.
मावशे, ए मावशे,
हाक मारता भाता.
ए मावशे, तुला फोन करेन इकडे वरती फोन करतो तुला. आता निघालो. खूप ऊन लागतंय, खूप म्हणजे खूपच ऊन लागतंय. मस्त वाटलं मावशीला बघून आणि काकांना पण छान वाटलं. बघा सगळी पाठून येत चालत येत आहेत. आता गाडी उभी आहे तिथं चाललोय. चला बाय. हा हा गाव आहे त्यांचा, इथे एंट्री आहे त्यांची. दक्ष येतोय, त्यांनी पान खाऊन आलाय बघा तो.
गाणं.